नमस्कार, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. सन्मान महाराष्ट्र, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं. चला पाहू आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी thruptidesai. Nashik जिल्ह्यातील Igatpuri तालुक्यात भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून vinodnathe हे शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी भात लढा जो आहे तो त्यांनी सुरू केलेला आहे. प्रत्येक ठिकाणी जाऊन जे आहे ते त्याचं जनजागरण करतायत. आता शेतकऱ्यांनी सुद्धा पेटून उठलंच पाहिजे, परंतु vinodnathe जे काही हे काम करतायत खरोखरच हे क्रांतिकारक आहे. या लढ्यामध्ये त्यांना जे काही सहकार्य लागेल आमच्या भूमाता ब्रिगेडच्या वतीनं कायम त्यांना पाठिंबा असेल. परंतु हा भात लढा हा फक्त Igatpuri तालुका किंवा Nashik जिल्ह्यापुरता न ठेवता त्यांनी शेतकरी लढा म्हणून जो आहे तो राज्यामध्ये हा घेऊन जावा असं मला वाटतंय. आणि निश्चितच हे खूप चांगलं काम आहे. शेतकऱ्यांसाठी अनेक नेत्यांनी आतापर्यंत लढाई लढली आहे, परंतु एखादा युवक जेव्हा तुमच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो तेव्हा नक्कीच शेतकऱ्यांनी सुद्धा जे आहे त्यांच्या बरोबर राहणं खूप गरजेचं आहे. आणि खरं तर आतापर्यंत सगळ्यांना जो आहे आपण बघतो, आपण हॉटेलमध्ये जातो, अनेक ठिकाणी जातो, आपण पाहिजे ते पैसे देतो, परंतु माझा शेतकरी, आज आम्ही भूमाता ब्रिगेडचं काम करतो. भूमाता नाव का दिलंय? कारण भूमाता म्हणजे धरणी माता, कारण त्याच्यावर आमचा शेतकरी राबतो. आणि मग शेतकरी जो आहे तो आतापर्यंत जे काही उत्पादन काढतो त्याला मात्र त्याच्यावर आधारित जो आहे तो योग्य हमीभाव मिळत नाही. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी अजून मंजूर झालेल्या नाहीये आणि यासाठी जर कोणी पुढाकार घेत असेल तर नक्कीच तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी व्हा आणि या मागण्या पूर्ण करण्यासाठी आमचं जे काही सहकार्य लागेल आम्ही त्यांना कायमस्वरूपी करणार आहोत. धन्यवाद.
नक्कीच ताई, खरंच त्या स्वामीनाथन आयोगाने ज्या सूचना दिल्या सरकारने त्या मान्य केल्या पाहिजे.
हो.
कारण आज तंबाखूची पुडी जरी बनवणारा असेल त्याला सुद्धा त्याच्या पुडीची किंमत ठरवण्याचा अधिकार या सरकारने दिला आहे. आणि माझा शेतकरी अन्न निर्माण करतो त्याला त्या अन्नाची किंमत ठरवायचा अधिकार नाही मातीमोल किमतीने. आणि मग स्वामीनाथन आयोगाने जे उत्पादन खर्चाच्या दीडपट किंमत द्या, हमीभाव द्या, हे जे सांगितलं हे मान्य झालं पाहिजे.
हो,
आणि आम्ही तुम्ही म्हटलं तसं हा लढा मी Igatpuri तालुक्यापुरताच मर्यादित न ठेवता तो पूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांसाठी उभा करून आणि शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळालाच पाहिजे, त्यांच्या कष्टाचं त्यांना मोल मिळालं पाहिजे, यासाठी आम्ही नक्कीच लढा उभा करू.
येस, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.